क्रिकेट खेळताना पत्र्यावर अडकलेला बॉल काढण्यासाठी गेलेल्या एका 12 वर्षीय मुलाचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना शिरूर तालुक्यातील पाबळ गावात रविवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली. हर्षल पिंगळे असं मृत मुलाचे नाव आहे. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेनं संपूर्ण गावातून हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी शाळेला सुट्टी असल्याने हर्षल आणि त्याचे मित्र क्रिकेट खेळत होते. यावेळी बॉल उडून एका घरावरील पत्र्यावर गेला. तेव्हा हर्षल हा बॉल काढण्यासाठी पत्र्यावर चढला. दरम्यान बॉल घेऊन खाली उतरत असताना घरावरून गेलेल्या विजेच्या तारेला त्याचा स्पर्श झाला. त्यामुळे हर्षलला विजेचा जोरदार धक्का बसला. आरडाओरड होताच गावातील नागरिक धावत आले. त्यांनी लाकडी काठीने हर्षलला बाजूला करून तातडीने उपचारासाठी जवळील रुग्णालयात नेले.